नमस्कार, शुभ सकाळ. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचंच पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज दवाखान्यात जायचंय, दवाखान्यात बोलवलंय मला. आज बघू दाताची काय ट्रीटमेंट आहे ते. बऱ्याच दिवस झाले गेले नव्हते, तर आता आज जायचंय दवाखान्यात. इथे माझा नंबर यायचा होता, पेशंट आत पण होते म्हणून थांबले होते मी. आणि हे मात्र बाहेर बाकडावर बसले होते आपलं मोबाईल बघत. आणि मला मात्र उगाचच टेन्शन आल्यासारखं होते. दवाखान्यात जायचं म्हणजे ना नको नकोच होऊन जाते, पण आता काय करायचं, नाही इलाज आहे, गेलं तर पाहिजे दवाखान्यात. आणि हे काय आता क्लीन करून अजून ब पाहत होते, पण आहे सगळं कीड वगैरे गेलेली आहे, पण तरी पण थोडंसं ना दुखतंय मला. आणि थोडीशी सिमेंट भरल्यानंतर ना दुखायचं थांबलं की मगच कॅप बसवता येते, तोपर्यंत कॅप नाही बसवायची, जोपर्यंत दुखते तोपर्यंत नाही असं सांगितलंय डॉक्टरांनी. आणि त्या दवाखान्यातल्या ताई आहेत ना, त्या पण आता खूप ओळखीच्या झाल्या, त्या पण तिथेच होत्या बसलेल्या. लागल्या त्या काय काय मला बोलायला, हसवायला, म्हणजे मी दुखते दुखते म्हणते म्हणल्यावर लागल्या होत्या त्या पण माझ्याशी बोलायला.
दवाखान्यात आत्ताच जाऊन आले. एक दोन पेशंट होते, लगेच आला नंबर. आता हे क्लीन करून अजून सिमेंट भरले आता दाढेमध्ये आणि दोन दिवसांना अजून बोलवले. आत्ताच आली मी. आता मला चपात्या अजून करायच्या, आता चपात्या घेते करून. चपात्या झाल्या तिथं. बटाट्याची भाजी केली, थोडी सरबरीत करायची. आणि कढीपत्त्याची चटणी केली. आमच्या शेजारच्या त्या भाभीने कढीपत्त्या त्यांनी कटिंग केलं झाड, मग ते उगाच टाकायला नको म्हणून म्हणलं नाही म्हणून दिलं होतं त्यांनी. म्हणलं आता त्याचं काय करायचं म्हणलं, आता चटणी केली कढीपत्त्याची, लसूण जिरे घालून केले, तांबडं तिखट घालून, मिरची पण घालून केलं तर चालते, मी तांबडं तिखट घातलं होतं. कपडे धुवून टाकली परत आल्यावर दवाखान्यात ना. आणि फुल बघा, आज ही दोन फुलं लागलीत आणि ह्या कळ्या पण लागल्यात बघा. आज एकदम दोन लागलीत फुलं, मस्त दिसतात. ऊन कसलं पडले. चल आणू, माझी चप्पल घातली ना, पडशील. हम्म गिरणीचे डब्याचं झाकण ना रात्री धुतलं होतं मी, आता वाळले स्वच्छ. काल धुवायला वेळ झाला, इथंच ठेवलं होतं बाहेर, चांगलं आता खडखडीत वाळलं, पांढरं शुभ्र निघालं. काय आणायचं? बर, हे पाऊस आला तर भांडी ती आत घे तेवढी, भाजी आणायला चालले ना. चला भाजी घेऊन येऊया, आज लवकर चाललोय. इथे बाजारात बघा आंबे तर किती प्रकारचे ना आले होते विकायला. जांभळं तेवढीच, काळी मैना तेवढंच, खूप असे. आणि आंबे तर ना खूप स्वस्त झालेले होते. आणि आज बाजार सुद्धा खूप मोठा असा कायमच मोठाच असतो भरलेला, खरबुजं पण तेवढीच आलेली होती भरपूर अशी. आणि आम्ही ते आजींजवळ आंबे घेत होतो, तेवढ्या त्यांच्या ओळखीचे कोणतरी गाठ पडले होते. मला काही ते माहिती नव्हते कोण आहेत, तर त्यांचं आपलं चाललं होतं बोलणं. आणि इथे ना कैऱ्या ना ते दादा आहेत ना ते फोडून देतात. कैऱ्या घेतलेली सगळेजण येऊन तिथं ते काहीतरी त्यांची किंमत घेतात आपलं किती. भाजी आत्ताच घेऊन आलो, उन्हाचंच भाजी आणायला गेलो होतो. तर ह्यांना ना जायचंय बाहेर एके ठिकाणी, तर ह्यांचे क्लासमेट आहेत ना त्यांची उपसरपंचपदी निवड झाली आणि त्यासाठी बुके पण आणलाय. त्यांचा सत्कार करायसाठी हे सगळे त्यांचे मित्र वगैरे ते सगळे मिळून चाललेत, म्हणून बुके पण येताना आणला, तसंच भाजी पण घेऊन आणलो. जांभळे पण आणली येताना बाजारात खूप ठिकाणी जांभळे विकायला आली होती, तर चाळीसला अर्धा किलो मिळाली. खूप गोड आहेत. तर आणले आणले आता ही आणून खाईल म्हणलं, पण मग चाळीत घालून धुतली म्हणलं मग खाय म्हणलं, नाही तर तशीच खायला चालू करायची. अजून भाजी आता भरून ठेवणार आहे मी सगळं. भाजी पिशवी आणखी निवडूया. मला पाणी पण आण प्यायला, माझे दाढ जरा जरा दुखायला लागली. कोथिंबीर आज आणली बघा वीस रुपयाला, किती मोठी मिळाली. आणि भोपळा आणला टेन रुपीज. मटकी आणि आंबे, केशर आंबे स्वस्त झालेत आता, पन्नासला किलो, पन्नासला किलो. पण किलो कसं होतं वजनावर असल्यामुळे खूप कमी बसायला लागले. का बस आणू. तर आता सगळा भाजीपाला ठेवते. वांगी वांगी दहाला पावशेर अशी काटेरी वांगी. ग बस आणू. बरं भेंडी आणली, काय भेंडी मात्र तीसला अर्ध. आणि कांदे, कांदे संपले होते. काय भेंडी आणूला आवडते ना? कुणाला आवडते भेंडी? आणूला. हम्म आंबे मात्र दोन किलो घेतले शंभर रुपयाचे. काय ठेवायला कोथिंबीर? काय चला आता भाजी सगळी भरून ठेवायची. सहा वाजलेत संध्याकाळचे आणि अनु बघा इथं झोपली. आत्ता दुपारी झोपली नाही त्यामुळे आत्ता झोपली आणि तोंडाला कशी टिकली लावून घेतली. तनुचा अभ्यास चाललाय आजचा.
अक्षू चालले सायकल खेळायला. तर सुट्ट्या लागल्यात ना आता, त्यामुळं अक्षूला तर सुट्ट्या आहेत. सुट्ट्या आहेत म्हणल्यावर रोज सायकल तर खेळलंच पाहिजे, नाही की नाही अक्षय? तर ये नाही यायचं जावा. वातावरण बघा कसं झालं, मस्त असं.
तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे. बघा गरजायला किती लागलंय, पाऊस पण यायला लागलाय. आणि आज दिवसभर ना खूप गरम असं होत होतं आणि आता यायला लागलाय पाऊस थोडासा. आता थोड्या वेळानं परत येईल मोठा. गरजायला पण खूप लागले.
आठ वाजलेत बघा रात्रीचे आणि अजून झोपले, उठलीच नाही. आणि बाहेर पण खूप लागले गरजायला, विजा खूप व्हायला लागल्यात. आणि आता म्हटलं इथंच आपण थांबूया. उठायला लागली का काय? तर आजचा व्लॉग इथंच थांबवते मी. कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पावसाला सुरुवात झाली, खूप लागले गरजायला आणि चालू झालाय आता पाऊस. लाईट तरी अजून तर आहे, अजून तर काही गेली वगैरे नाहीये. नाहीतर पाऊस चालू झाला की लगेच लाईट जाते. अनु आणि अनु पण झोपून उठलीये. दिसतंय का खाली जाणार? व्हिडिओ थांबवला होता पण पाऊस चालू झाला म्हणून म्हटलं थोडं तरी आपण हे घ्यावं क्लिप अगदी थोडीशी. आणि तोपर्यंत बघा पाऊस कसा चालू झाला. बाहेर अंधार आहे आणि त्यामुळे एवढं नीट दिसत नाही, पण हे काय ब्लॉक हे ओले झाले, खूप पाऊस चालू झाला. आणि तेवढ्यात ना अनु पण उठली, अनु पण लागली होती उठून. बाहेर आम्ही गेलो ना म्हटल्यावर ती पण आली बाहेर मग. आणि आता मे महिना आहे पण अगदी जून जुलैसारखा ना पाऊस चालू झाला आहे आमच्या इकडे. तुमच्या इकडे पण आहे का पाऊस? विजा पण खूप व्हायला लागलेत.